मित्रांनो, भारताची लोकसंख्या ही एकशे एकवीस कोटी, आता एक वीसशे कोटी वाढले असेल, म्हणजे समथिंग एकशे चाळीस कोटी आपण पकडून धरूया. आणि ह्या जगाची पूर्ण लोकसंख्या आहे ती आठशे बत्तीस कोटी आहे. ते वाढवणं दोन हजार पन्नास पर्यंत नऊशे सदतीस कोटी होईल आणि एकवीस शतकामध्ये एक एक हजार नव्वद कोटी होऊ शकते. मग या ठिकाणी आठशे कोटी लोकसंख्या असेल समथिंग, म्हणजे आठशे बत्तीस कोटी जर लोकसंख्या असेल तर पंचवीस हजार कोटी लोकांची जी काही गरिबी हटवणार आहेत राहुल गांधी, ते कसं पॉसिबल आहे, हा माझा प्रश्न आहे या ठिकाणी चमच्यांना. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे.
पिछली बार चौदह करोड़ लोगों को हमने गरीबी से निकाला, इस बार पच्चीस हजार करोड़ रुपए, पच्चीस हजार करोड़ लोगों को, पच्चीस हजार करोड़ लोगों को, पच्चीस हजार करोड़ लोगों को हम गरीबी से निकाल के दिखा देंगे।
हा पहिल्या विषयावरती दुसरा विषय अवलंबून आहे, म्हणजे पहिल्या मुद्द्यावर दुसरा मुद्दा, पहिल्या व्हिडिओवर दुसरा व्हिडिओ, हे असं एकूणच हा व्हिडिओ एकमेकावरती अवलंबून आहे. त्यामुळं तुम्हाला मी प्रथमतः हा विषय सांगितला. बघा, झालं असं की एका भाषणामध्ये राहुल गांधी बोलताना सांगितले की मला आता गरिबी हटवायची आहे, ते पण पंचवीस हजार लोकांची गरिबी हटवायची आहे, पंचवीस हजार कोटी लोकांची गरिबी त्यांना हटवायची होती. आता इथं प्रश्न असा पडतो, तर जगाची लोकसंख्या जर आठशे बत्तीस कोटी असेल तर पंचवीस हजार कोटी नेमके कुठल्या लोकांची गरिबी हटवायची राहुल गांधींना? म्हणजे आपले जे सूर्यमाला आहे यामध्ये तर आठशे कोटीच लोकसंख्या आहे, मग असं या ब्रह्मांडामध्ये किती सूर्यमाला आहेत गणित नाही. म्हणजे राहुल गांधींना या सगळ्या ब्रह्मांडांची गरिबी हटवायची आहे आणि ह्या ब्रह्मांडामध्ये राहुल गांधी सुद्धा येतात. या ठिकाणी राहुल गांधी कुठून गरीब आहेत? यासारखे अनेक असे गांधी ह्या जगामध्ये आहेत, म्हणजे पप्पू असे आहेत. मग या ठिकाणी जे काही बयान असतं म्हणजे आपल्या बुद्धीची नेमकी पातळी कुठवर आहे. आता ज्यावेळेस गरिबी हटाव हा शब्द ऐकला तर पप्पूच्या आजीची आठवण या ठिकाणी येते, म्हणजे माननीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांची आठवण या ठिकाणी येते, कारण त्यांचा पण नारा तुम्ही ऐकला असेल गरिबी हटावचा. मग जे गरिबी हटाव म्हणून ज्या व्यक्तीने मतं लुबाडले, लुटले, मग त्यांनी आतापर्यंत गरिबी का हटवली नाही? त्यांचं सरकार आतापर्यंत होतच ना.
मग मी फक्त तुम्हाला सांगितले काय की ह्या लोकांचा जो I Q level आहे, पन्नास पंचावन्न वयामध्ये सुद्धा असे फालतू बयानं हे लोक मीडियावरती करतात. पण त्यावर मोठं दुर्दैव असं आहे, त्यांचं भाषण ऐकणारे लोक हे शांतपणे ऐकून घेतात, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हा होता आपला पहिला व्हिडिओ. ठीक आहे, आता तुम्हाला मी हे दाखवणार आहे की हातामध्ये लाल संविधानाची प्रत घेऊन फिरणारे, आम्ही संविधान आम्हाला वाचवायचे, लोकसंख्या सगळ्या लोकशाही आम्हाला वाचवायचे, असा दिंडोरा किंवा अशा ओरडा बरवड बडवणारे काही बडवे आहेत. फक्त यांना माझा एकच प्रश्न आहे, तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामध्ये भारताची एकता, अस्मिता, राष्ट्रीय एकात्मता हे जे काही मूल्य आहेत हे त्याच राहुल गांधींच्या हातामधील जे संविधान आहे त्यांनी दिलेलं आहे. जे कोणी याचं हनन करेल तो देशद्रोही आहे, राजद्रोही आहे, त्याला लोकशाहीमध्ये थारा नाही, तो हरामखोर म्हणून घ्या, तो हरामखोर आहे. आता एक त्यांची मीटिंग चालू होती राहुल गांधींच्या चमच्यांची आणि राहुल गांधींची. त्या मीटिंगमध्ये नेमकं चाललं काय असेल? त्या मीटिंगमध्ये चाललं हे की S C, S T, O B C ह्या लोकांना हिंदूपासून वेगळं करायचं. म्हणजे जे हिंदू समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये जे काही जाती आहेत, ओबीसी असेल, एस टी असेल किंवा एस सी असेल, या लोकांना हिंदूपासून वेगळं करणे. मग ते वेगळं करण्यासाठी अनेक प्रोपगंडे असतील, नेरेटिव्ह असतील, काही गोष्टी असतील, खोटून बोला, रेटून बोला, काही बोला, फक्त हिंदूवरती काही टिप्पण्या केल्या तर हिंदू काही बोलत नाहीत आणि हिंदू समाज हा लवकर फुटू शकतो हे इंग्रजालाही माहिती होतं आणि हे राहुल गांधींनाही माहिती आहे. मग या ठिकाणी झालं असं की राहुल गांधींच्या समोरच बैठक चालली की यामध्ये ह्या जाती हिंदूंपासून वेगळ्या करा, मुस्लिमांना सोबत घ्या आणि आपण जिंकून येऊ, मग ह्या आपण मोदीला हरू आणि या ठिकाणी आपला नेक्स्ट पी एम हा राहुल गांधी बनेल.
You can only defeat Modi ji. You just remember it. And the caste census is the antidote for O B C, S C, S T and minority. You remember it. You have become the voice of the country. Just move ahead. Take certain people from O B C, S C, S T, minority communities, wherever their pockets are on the route, keep them there and they will address. You are the hero. You are the champion.
म्हणजे बघा, जे आपलं पहिलं जे आपला व्हिडिओ आणि पहिला जो विषय होता तो होता की ह्या व्यक्तीचा I Q level किती आहे, उगाच याला पप्पू नाही बोलत. मग या नेत्याचा I Q level एवढा हाय आहे, तो व्यक्ती इस्रोमध्ये किंवा आपल्या जे काही आपलं हे आहे स्पेस सेंटर यामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करायच्या लेवलचा एवढा मोठा असा तगडा I Q level आहे. आठशे कोटी लोकसंख्या असताना पंचवीस हजार कोटी लोकांचं गरिबी दूर करायची आहे, गरिबी हटवायची आहे, एवढं ओझं त्याच्या डोक्यावरती आहे.
आणि या नेत्यांना असे बावळट लोक ऐकतात, हे चमचे हाजी हाजी करतात. अहो यांना तुम्ही कितीही व्हिडिओ दाखवा, असे ह्यांना त्यांच्या व्हिडिओवरती विश्वास बसणार नाही. पण एखादी गोष्ट कुठली हो अथवा न हो, लगेच हे भाजपच्या विरोधामध्ये उठतील. हेच हे बांडगुळे आहेत, हे बडवे आहेत. मग आता तुम्हाला मी पहिला विषय सांगितला, त्यावरती हा दुसरा विषय आहे. त्यांना वाटते की congress हे लोकशाही वाचवायचा प्रयत्न करत आहे किंवा congress हे जातीमध्ये लोकांना वाटत नाही, जातीय राजकारण करत नाही, धार्मिक राजकारण करत नाही. ज्या लोकांचा असा समज आहे हा त्यांचा फक्त गैरसमज आहे की एकमेव भारतामधला असा congress पक्ष आहे, तो पक्ष जाती जातीमध्ये लोकांना वाटतो, हिंदूंपासून जाती बाकीच्या वेगळ्या करतो, हिंदूमध्ये गट पाडतो, लोका लोकांमध्ये गट पाडतो, कारण फक्त मतासाठी राहुल गांधींना पी एम करण्यासाठी. हे पंतप्रधान कुठलं घराणेशाहीला भेटणारं पद नाही, पण या लोकांना लोकशाही आमच्या घरी पाणी भरते असा समज झाला असावा. बाकी तुम्हाला सर्व माहितीच आहे, आपण याविषयी व्हिडिओ आणत असतोच, पण हा व्हिडिओ खास करून बनवावा असा वाटला, कारण जे म्हणतात ना जाती जातीमध्ये भाजप लोकांना वाटतंय, भाजप हे धर्माविषयी भांडण विष पेरते, काय पेरते काय पेरते, पण या ठिकाणी हे उघड उघड बोलतात, हो एस सी एस टी ओबीसीला हिंदूपासून वेगळं करू, वेगळं करा, मुस्लिमांना सोबत घ्या आणि मोदींना हरवा आणि राहुल गांधीला पी एम बनवा. हे उघड यांचे मनसुबे लोकांच्या समोर आम्ही आणतो, तरीही लोकांचे डोळे उघडत नाहीत. हेच मोठ्या सर्वात मोठी शोकांतिका आहे. आता आम्ही आंबेडकरवादी म्हणणाऱ्या लोकांपुढे एक आंबेडकरांचंच वाक्य आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय जो सहन करतो तो खरा गुन्हेगार असतो. या ठिकाणी देश फोडणार फोडणार म्हणून ज्यांच्यावर ताशेरे उडवले गेले, त्यापेक्षा आपण ज्यांची गुलामी करतो तो व्यक्ती हेच कामं करतो हे कळत नाही, हेच मोठं दुर्दैव ह्या लिबरल लोकांचं आहे. म्हणूनच म्हणत नाही की लिबरल लोकांना अक्कल नसते, हे म्हणत नाही, असे अनेक स्टेटमेंट आहेत हिंदी मीडियामध्ये. हे लिबरल फक्त आपला अजेंडा ठेवण्यासाठी ते हिंदूंना नेहमी शिव्या घालतात, कारण असणारच. पण या ठिकाणी आपणही जागृत होऊन आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी कार्य करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमधनं नेमकं तुमचं या विषयावरती मत काय, तुम्हाला नेमकं वाटते काय ते खाली लिहायला विसरू नका, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा सुद्धा प्रयत्न करा. उद्या भेटूया मित्रांनो, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.